श्री जिव्हेश्वर प्रतिष्ठान पुणे व श्री जिव्हेश्वर विद्यार्थी विकास मंच सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित 28 व 29 डिसेंबर रोजी ज्येष्ठ पत्रकार साहित्यिक कैलासवासी वसंतराव एकबोटे साहित्य नगरी, सत्यविजय कन्व्हेन्शन हॉल, जुना कुंभारी नाका, सोलापूर, आकाशवाणी केंद्राजवळ येथे होणार आहे. यावेळी पत्रकार परिषदेला कृष्णा सुरे, प्राध्यापक चंद्रकांत टोणपे, दत्ता गायकवाड, ज्ञानेश्वर सपकाळ, शरणकुमार एकबोटे यांची उपस्थिती होती. हे विशेष वृत्त संकलन केले आहे आमचे प्रतिनिधी निलेश डांगे यांनी.
तो असा की आमचा जो समाज आहे स्वकुळ साळी समाज, या समाजाच्या वतीनं एक साहित्य संमेलनाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. हा जो समाज आहे तो श्रमिक आहे, प्रामाणिक आहे आणि कुठलीही वादळं अंगावर न घेणारा आणि समाजातल्या प्रत्येक घटकामध्ये मिळून मिसळून असणारा हा समाज आहे. अनेकांना प्रश्न पडतो, सकूळ साळी म्हणजे साळी काय, पद्मसाळी की काय वगैरे असा एक प्रश्न पडतो. त्यामुळं या समाजाविषयी फारशी माहिती आपल्या या समाजामध्ये नाही आहे. तर सकूळ साळी हे वेगळे आणि पद्मसाळी हे वेगळे. स्वकुळ साळी म्हणजे आम्ही महाराष्ट्रातले साळी आहोत. तेव्हा आमचा समाज तसा साहित्याच्या संदर्भामध्ये फारसा प्रसिद्ध नाहीये. समाजामध्ये पत्रकार आहेत, चित्रकार आहेत, कलावंत आहेत, काही थोडेसे साहित्यिक पण आहेत. ही सगळी नामवंत मंडळी आमच्या समाजामध्ये असताना देखील एक ओळख, एक चेहरा असा समाजाला अजून फारसा लाभलेला नाही. अनेक उपक्रम आम्ही चालवतो. विद्यार्थी विकास मंच, विद्यार्थ्यांच्या विकासासाठी विविध उपक्रम गेल्या अनेक वर्षातून आम्ही राबवलेले आहेत, ते राबवतो. मुंबई, पुणे, सोलापूर इथे हे सगळे उपक्रम चाललेले असतात. आत्ता जे साहित्य संमेलन आपण घेतो सोलापुरातलं, सकूळ साळी समाजातलं, हे तिसरं साहित्य संमेलन आहे.
राहिले असते 500 रुपये काढून दिले असते. यायला रेकॉर्डिंग पण खाली.
पहिलं साहित्य संमेलन आपण मुंबईमध्ये घेतलं, दुसरं पुण्या, पहिलं साहित्य संमेलन पुण्यामध्ये घेतलं, नंतर मुंबईला, आणि तिसरं साहित्य संमेलन आपण सोलापुरामध्ये घेत आहोत. या साहित्य संमेलनामध्ये अनेक असे सगळे विभाग आहेत. त्याच्यामध्ये परिसंवाद आहे, चर्चासत्र त्याच्यामध्ये आहे, विविध गुणदर्शन त्याच्यामध्ये, कवी संमेलन म्हणजे प्रसिद्ध असलेल्या कवींचं संमेलन आणि नवगीतांसाठी संमेलन, असे विविध उपक्रम आहेत. आता आपण काय करू, ही जी पत्रक आहेत ते आम्ही आपल्या सगळ्यांना देतो, याच्यातून तुम्हाला ती सगळी कल्पना येईल.
म्हणजे शेड्यूल सगळं ह्याच्यामध्ये दिलेलं आहे त्यांचं.
शरद कुमार एकबोटे.
साहित्य संमेलनाची रूपरेषा तुम्हाला त्या कार्यक्रम दिसेल, परंतु सुरुवात जी होणार आहे ती ग्रंथदिंडी होणार आहे. ती ग्रंथदिंडी बेगमपेठ म्हणजे आमच्या सगोई समाज ज्ञाती संस्थेचं विठ्ठल मंदिर आहे, त्या ठिकाणी होऊन तिथून सुरुवात होणार आहे. आणि नंतर ती दिंडी वालचंद कॉलेजच्या समोर जी सत्य विजय नावाची कामुनी मंगल कार्यालय आहे, तिथून ती ग्रंथदिंडीचं पदयात्रा तिथून सुरुवात होणार आहे. त्या ठिकाणी आपले महेंद्र कोठे जे नवीन आलेले आमदार आहेत, त्यांच्या हस्ते त्या ग्रंथदिंडीचं पूजन होईल आणि ती ग्रंथदिंडी त्या सभा त्या ठिकाणी
सभा सभा सभा
देवेंद्र कोठे प्रमुख पाहुणे म्हणून
त्या ग्रंथदिंडीचं उद्घाटन होईल.
उद्घाटन
सभासद फी किती ठेवली आहे QR code टाकायला?
येस, सभासद बघा, इथून येणारे आपले जे कथाकार किंवा लेखक जे आहेत ते खास करून मनमाडकडून येणार आहेत, त्यानंतर आहे अमळनेरकडून येणार आहेत, नाशिककडून येणार आहेत, त्यानंतर इकडे गुलबर्गाकडून येणार आहेत, काही अक्कलकोटकडून तर येणार आहेत, पुण्याचे आहेत, मुंबईचे आहेत.
अक्कलकोट.
साधारणपणे जास्तीत जास्त कथाकार महाराष्ट्रातले आहेत.
फी किती ठेवली आहे फी?
निवासी असेल तर 500 रुपये ठेवलं निवासी.
निवासी 500.
आणि निवास नसेल गावातल्या लोकांसाठी 200 रुपये.
200 रुपये.
2 दिवसाचे पूर्ण.
त्याच्यामध्ये भोजन, चहा, नाश्ता सगळी व्यवस्था आहे.
राहण्याची व्यवस्था होईल.
आणि आपल्यापैकी काही पत्रकार जर प्रत्यक्षात उपस्थित झालं तर आणखी
नाही, नाही, प्रत्येक
Yes.
चांगला कार्यक्रम आहे.
येस.
हा कार्यक्रम.
28 आणि 29 डिसेंबर सर्व पत्रकारांना सप्रेम आम्ही आवर्जून आपण यावं अशी आम्ही आपणास विनंती करत आहोत. त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा आणि त्याची शोभा वाढवावी अशी आपल्याला विनंती आहे.
घेऊन या जवळ.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.